बुधवार एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. संत लूकच्या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने त्यास एक दाखला सांगण्यास सुरुवात केली, कारण तो यरुशलेमाजवळ होता आणि देवाचे राज्य आता लगेच प्रकट होणार आहे असे त्यांना वाटत होते. म्हणून तो म्हणाला, कोणी एक उमराव आपण राज्य मिळवून परत यावे या आदेशाने दूरदेशी गेला. त्याने आपल्या दहा नोकरांना बोलावले आणि त्यांना दहा मोहरा देऊन सांगितले, मी येईपर्यंत त्यावर व्यापार करा. त्याच्या नगरचे लोक त्याचा द्वेष करत म्हणून त्यांना त्याच्या मागोमाग वकील पाठवून सांगितले, याने आम्हावर राज्य करावे अशी आमची इच्छा नाही. मग असे झाले की तो राज्य मिळवून परत आल्यावर ज्या नोकरांना त्याने पैसे दिले होते त्यांना व्यापारात काय काय मिळवले हे पाहावे म्हणून त्यांना त्यास आपणाकडे बोलावण्यास सांगितले. मग पहा, त्यांच्यासमोर येऊन म्हणाला, महाराज, आपला आपल्या मोहरेवर मी दहा मोहरा मिळवल्या आहेत. त्याने त्याला म्हटले, शाबास भल्या नोकरा, तू लहानशा गोष्टीत विश्वासू राहिलास म्हणून दहा नगरांवर तुला अधिकार दिला आहेस. त्यानंतर दुसरा येऊन म्हणाला, महाराज, आपल्या मोहरेवर मी पाच मोहरा कमावल्या. त्यालाही त्याने म्हटले, तुलाही पाच नगरावर अधिकार दिला आहे. मग आणखी एक येऊन म्हणाला, महाराज, ही पहा आपली मोहर, ही मी रुमालात बांधून ठेवली आहे, कारण आपण करडे असल्यामुळे मला आपली भीती वाटली. जे आपण ठेवले नाही ते उचलून घेता आणि जे आपण पेरले नाही त्याची कापणी करता. तो त्याला म्हणाला, अरे दुष्ट नोकरा, मी तुझ्याच तोंडाने तुझा न्याय करतो. मी करडा माणूस आहे. जे मी ठेवले नाही ते उचलून घेतो आणि जे पेरले नाही त्याची कापणी करतो. हे तुला ठाऊक होते काय? मग तू माझा पैसा पेढीवर का ठेवला नाहीस? ठेवला असता तर मी येऊन तो व्याजासह वसूल केला असता. मग त्याने जवळ उभे राहणाऱ्यास सांगितले, याच्यापासून तीन मोहर घ्या आणि ज्याच्याजवळ दहा मोहरा आहेत त्याला द्या. मी तुम्हाला सांगतो, ज्या कोणाजवळ आहे त्याला दिले जाईल आणि ज्याच्याजवळ नाही त्याचे जे आहे ते देखील त्याच्यापासून घेतले जाईल. आता ज्या माझ्या शत्रूंच्या मनात मी त्यांच्यावर राज्य करू नये असे होते त्यास येथे आणा आणि माझ्या देखत त्यांना ठार मारा. या गोष्टी सांगून तो वर येरुशलेमकडे जात असताना स्वतः पुढे चालत होता.
चिंतन. जीवन एक मिशन आहे. देवाने प्रत्येकाला देणग्या दिल्या आहेत. आपल्या आपली बांधिलकी पूर्ण करण्यासाठी काही सेवक आपल्या मिशनमध्ये आपल्याला दिलेल्या देणग्या वापरा वापरतात व आपले मिशन पूर्ण करतात. काही आळशासारखे बसून राहतात व आपल्याला दिलेल्या देणग्या कुजत ठेवतात. सर्वांचा न्याय देव करणार आहे. सर्वांचा हिशोब देव घेणार आहे. आपलं मिशन पूर्ण करण्यास आपण आपल्या कृपादानांचा वापर करावा म्हणून आपण प्रभू येशूकडे प्रार्थना करूया.